कणकवली तालुक्यातील एका खासगी हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर कणकवलीत वातावरण तंग झालंय. मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
काढून
काढून घ्यायची आहे. मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सून करून म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ECG काढला, त्याचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन,
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही वॉर्डात कॉटवर घेतलं.
जास्त रक्त पण गेलं नाही.
कॉटवर घेऊन एक 10 मिनटं 5 मिनटं झाली, 10-12 मिनटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, BP कमी झालं. आम्हाला नक्की लक्षात आलं की जरी ECG normal दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम
की बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ECGमध्ये दाखवत नाही.
नाही. नाही,
आणि आम्हीच सांगितली की तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि जर चूक असली तर आम्हाला आमच्या विरुद्ध FIR करा ना, आमचं काही म्हणणं नाही आहे.
तुम्हाला काय घ्यायचं आहे ते घ्या. आम्ही
आम्ही असं नाही म्हणत की आम्ही चूक आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि त्याच्यात जर आमची चूक असली किंवा निग्लिजन्स असला तर तसं तुम्ही आमच्यावर FIR टाका ना, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही निग्लिजन्स
आम्ही सगळे कागदपत्र जाताना त्यांना दिले, फाईल संपूर्ण आम्ही जे तिची गाठ काढायच्या अगोदर जे तपासण्या करायच्या असतात ऑपरेशन करायच्या अगोदर, ते सगळी फाईल त्यांना जाताना दिली आहे. आमचं रेफरिंग लेटर दिलेलं आहे. म्हणजे असं काय नाही आहे की आम्ही ते ठेवलेलं आहे, असंही नाही आहे.
काय लपवून ठेवलंय?
असं बोलल्यानंतर जर आपण सांगितलं त्या गोष्टी तर ते जरा माझ्या दृष्टीने चुकीचं ठरेल. जे काय आहे मध्यस्थी लोक जे असतात त्यांची, ते त्यांच्या बाजूनी ते बोलतात, त्यांच्या आपण म्हणायचं त्यांच्याही बरोबर आहे. माझं एवढंच फक्त माझं स्वतःचं आणि माझं म्हणणं होतं की जर माझी चूक नाही आहे तर तसं मी पाहिजे म्हणणार होते ते तुम्ही कोर्ट केस करा, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. आमच्या.
कस्तुरी चंद्रकांत आकाराम पाटणे. असं मानेला गाठ होती फक्त नॉर्मल अशी. म्हणून सरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागणार. नाही कुठचा रिपोर्ट केला नाही काही केलं त्यांनी आणि डायरेक्ट ऑपरेशनला घेतलं आणि 5:30ला ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर तिला वांत्या बिंत्या व्हायला लागल्या आणि वांत्या झाल्याच्यानंतर म्हणजे तिची तब्येत पूर्ण खालावली पूर्ण. आणि त्याच्यानंतर त्याने स्वतः ॲम्ब्युलन्स देऊन न एक रुपये घेता त्यांनी सकाळी आम्हाला सांगितलं तुम्ही पेशंट बांबोळी किंवा कोल्हापूरला न्या म्हणून. मग आम्ही एक विचार केला की कोल्हापूरला हे करायचं म्हणून. म्हणून मग ते बोललं चालेल तुम्ही नेणार तिथे आम्ही देतो तुम्हाला हे करून म्हणून. आणि मग ॲम्ब्युलन्स आम्ही घेऊन गेलो आणि मग आमच्या पेशंटची सायवनच्या आसपास म्हणजे खूपच कंडिशन बेकार झाली असं झालं. मग आम्ही ज्या जागेवरती जे हॉस्पिटलला नेलो आधारला, त्यावेळेला आधारवाल्याने पण सांगितलं की 90% वीक आहे ती पूर्णपणे, डॉक्टरांच्या अलगदरीपणापाय असा विषय झाला म्हणून त्यांनी सांगितलं. ही 11 तारीखला 12 तारीखला इथे घेऊन आले आणि ही 13 तारीखला आम्ही कोल्हापूरला घेऊन गेलो आणि 14 तारीखला पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनी ती अमोल महादेव राणे. त्याबद्दल म्हणजे कसं आम्हाला न्याय पाहिजे, तरी काही विषय नाही. म्हणजे आज आमच्यावरती अन्याय झाला, उद्या कोणच्यावरती एखाद्यावरती दुसऱ्यावरती अन्याय झाला तर त्याला जबाबदार कोण? हा डॉक्टरच हे करतो ना, म्हणजे जे मैतावरचे पण जे पैसे खातो डॉक्टर, त्याला काय म्हणून हे करायचं? पुढची भूमिका याला म्हणजे हॉस्पिटलच बंद करायचं, हीच भूमिका आमची आहे सरळ सरळ.
कणकवलीतील रुग्णालयाच्या तोडफोडीनंतर आपण बघितलं तर कणकवलीमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. आपण आता ही कणकवलीमध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये आहोत. उपजिल्हा रुग्णालयाच्या मृत्यू पडलेली जी मुलगी आहे त्या मुलगीच्या पोस्टमार्टमचं सध्याचं नियोजन वैद्यकीय अधिकारी करत आहेत आणि त्या दरम्यान बघतोय की ह्या आवारात देखील त्याचे नातेवाईक देखील पोस्टमार्टमच्या ठिकाणी आहेत. तरी देखील आपण बघतोय की कणकवलीमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे. मालवण पोलीस अधीक्षक आहेत, कुडाळ आहे, त्यानंतर मग अन्य देखील जे अधिकारी आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. LCBचे देखील जे निरीक्षक आहेत, पोलीस निरीक्षक, ते देखील दाखल झाले आहेत. आणि आपण बघतोय की नेमकं या कणकवलीच्या घटनेकडे सर्वच पोलीस यंत्रणा ही अलर्ट झालेली आहे. दाखल होऊन ते नेमकं कोण काय करतंय, काय पुढे काय होईल या सर्वाकडे लक्ष ठेवून आहे. आणि या तोडफोडीनंतर बघितलं तर पोलिसांची नेमकी काय भूमिका आहे हे देखील आता पाहावं लागणार आहे. कारण आपण बघितलं तर उद्रेक झाला नातेवाईकांचा, नातेवाईकांच्या उद्रेकानंतर हॉस्पिटलची तोडफोड झाली, त्यानंतर हॉस्पिटलचे जे डॉक्टर होते त्यांनी आपली बाजू सांगितलेली आहे, त्यानंतर नातेवाईकांनी आपली बाजू सांगितलेली आहे, नातेवाईकांनी सांगितलेलं आहे की आपल्याला न्याय मिळावा असं देखील सांगितलं. त्यानंतर नेमकं आता याकडे पोलीस नेमकं कसं बघणार आहेत, पोलीस कोणती भूमिका घेणार आहेत हे देखील आता पाहावं लागणार आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.